नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur जिल्ह्यात दिवसभर पावसाची रिपरिप. पुढील तीन दिवस जोरदार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज. तर अरबी समुद्रात मान्सून दाखल झाल्यानं राज्यात पावसाळ्याची चाहूल. वर्दळीच्या भागातील धोकादायक झाडांच्या फांद्या प्राधान्यानं छाटण्याची गरज. पावसाळ्यापूर्वी महापालिकेनं जीवित आणि वित्तहानी रोखण्यासाठी जाणीवपूर्वक पावलं उचलण्याची आवश्यकता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची ठाणे शहरात पोलीस उपायुक्तपदी बदली. योगेश कुमार गुप्ता Kolhapur चे नवे पोलीस अधीक्षक. गोकुळच्या संचालक मंडळाच्या बैठकीत अरुण डोंगळे यांचा राजीनामा मंजूर. नव्या अध्यक्षांची निवड तीस किंवा एकतीस मे रोजी होणार. आणि भारतीय शेअर बाजारात घसरण. सेन्सेक्स सहाशे चव्वेचाळीस अंकांनी घसरून ऐंशी हजार नऊशे एक्कावन्न वर, निफ्टी दोनशे तीन अंकांनी घसरून चोवीस हजार सहाशे नऊ वर. गुंतवणूकदारांना दोन लाख कोटींचा फटका.